नमस्कार, बातमी आहे मालवण. मालवणच्या समुद्रकिनारी मच्छीमारांनी मासे सुकवणे, खारवणे आणि विक्रीसाठी मच्छीमारांच्या छोट्या झोपड्या असतात. या झोपड्या काढून टाकण्याच्या नोटिसा महसूल प्रशासनाने त्यांना बजावल्या. स्थानिक मच्छीमार आणि संबंधित घटकांची याद्वारे गुजराण चालत असते. मच्छीमारांनी बुधवारी तेवीस जुलै रोजी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांची त्यांच्या नीलरत्न निवासस्थानी भेट घेऊन मच्छीमारांचा व्यवसाय वाचवण्यासाठी निवेदन दिलं. यावेळी प्रांताधिकाऱ्यांशी दोन दिवसात चर्चा करून या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल अशी ग्वाही आमदार निलेश राणे यांनी दिल्याची माहिती आहे. आणि राणे कुटुंब नेहमीच मच्छीमारांच्या पाठीशी उभे राहिले असून यातून देखील मच्छीमारांना निश्चितच आपण बाहेर काढू असं आमदार राणे यांनी सांगितलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आगरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते, जिल्हा सरचिटणीस दादा साईल, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर, मालवण तालुका प्रमुख राजा गावडे, मालवण शहर प्रमुख दीपक पाटकर, मंदार लुडबे, भाऊ मोर्जे तसेच पदाधिकारी आणि ज्येष्ठ मत्स्य व्यावसायिक रुजारियो उर्फ बाबला पिंटो, गोपीनाथ तांडेल, Willie Fernandes, Vicky Chopdekar, Alvin Fernandes, Rocky D'Souza, Mahesh Dudham, Simpson Fernandes, Linesh Tandel, Naresh Ule तसंच अनेक स्थानिक मच्छीमार आणि व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी मच्छीमारांनी मागणी केली की मालवण बंदर समुद्रकिनारी मच्छीमारांनी व्यवसायासाठी यापूर्वी झावळांच्या म्हणजेच माडाच्या चुडताच्या झोपडी उभारली होती. समुद्रकिनारी उभारलेल्या अशा झोपडीत पावसाचं पाणी आणि समुद्राचं पाणी शिरून नुकसान होतं. झोपडी चुडताची असल्याने माशांची आणि साहित्याची चोरी होणं वगैरे प्रकारातून स्वतःचं नुकसान टाळण्यासाठी मच्छीमारांनी पक्क बांधकाम केलं. हे बांधकाम शासनाच्या जागेत आहे, त्यामुळे उपविभागीय अधिकारी कुडाळ यांनी स्थानिक व्यावसायिकांना अनधिकृत ठरवत सीआरझेड मधून बांधकाम काढण्याच्या नोटिसा दिल्या. मच्छीमार कुटुंबांवर यामुळे उपासमारीची वेळ येणार आहे. तरी आमच्या या व्यवसायाचे आणि आमच्या उदरनिर्वाहाचे संरक्षण करण्यात यावे. समुद्रकिनारी असलेली जागा ही महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांची असून महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड जागा भाडेतत्वावर देते अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली आहे आणि ही जागा भाडेतत्वावर मिळाल्यास आम्ही व्यावसायिक जागेचे भाडे शासनाने ठरवून दिलेल्या भाड्यानुसार भरायला तयार आहोत असंही मच्छीमारांनी सांगितले. राणे कुटुंब नेहमीच मच्छीमारांच्या पाठीशी असून हा प्रश्न देखील सोडवला जाईल अशी ग्वाही आमदार निलेश राणे यांनी दिली.